मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. गोंदवले येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिरामध्ये महिला भाविकाचा मोबाईल चोरणाऱ्या महिलेला दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी दिली आहे. गोंदवले बुद्रुक येथील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या मंदिरात दर्शन रांगेमध्ये उभे असताना मयुरी अनंत कुलकर्णी, राहणार कळंबा, कोल्हापूर यांचा सुमारे सव्वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरीला गेल्याची फिर्याद दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल हो झाली होती. त्या अनुषंगाने समाधी मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एका महिलेवर संशय व्यक्त करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तपास करून या महिलेला पकडले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.